आम्ही निघालो, तुम्ही येता का? आम्ही निघालो, तुम्ही येता का?
तर गुड मॉर्निंग गाईज. ही बघा आपली गुड मॉर्निंग कशी झाली सकाळ सकाळ. ग्राउंडचं काम. तर आपली आज पण मॅच आहे, पण मॅच शेवटची आहे म्हणून बरं आम्ही जरा ग्राउंडचं काम करतो, कारण नेक्स्ट संडेला आपल्या मॅच आहेत. ते बघा ग्राउंडचं काम मी काल थोडं केले ना, आज करतो. पण ग्राउंडलाच बोललो आम्ही नऊला आणि साडेनऊ वाजले तरी आम्ही फक्त तिघंच आल्यात. तर जेवढे खेळायला एक्साइटमेंट दाखवता ना तेवढे ग्राउंडवर पण दाखवली ना सगळ्यांनी, तर खूप चांगलं होईल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
कारण सगळ्यांनी ग्राउंड बनवायला यायचं, कारण खेळायला सगळे येतात, ग्राउंड बनवायला चार पाच जण खेळायला सगळे. तर बघूया आता काय नाही, आम्ही आलो तीन चार जण करतो, नंतर बघू दुसरे आले का. मित्रांनो आपली दोन माणसं अजून वाढली आता ग्राउंड करायला. तेवढा आम्ही खोदला, आता थोडा बाकी आहे तो खोदतो, नंतर घरी जातो. कारण आमची मॅच आहे, थकून फायदा नाही. नंतर बॉलरची बॉलिंग नाही पडणार, बॅट्समॅनची बॅटिंग नाही होणार. तर बघूया आता एवढं करतो ना, जातो घरी. सकाळ सकाळ तोंड पण डायरेक्ट ग्राउंडवर आल्यात.
शाबास.
तर चला थोडा बाकी आहे तो करतो आता. मित्रांनो काम करा, ग्राउंड बनवा. प्रॅक्टिस करतो. तर चला मित्रांनो, आपला आता ग्राउंड खोदला आपण पूर्ण, जाऊया घरी. आणि चार वाजता आपला पाणी येणार आहे ग्राउंडमध्ये, तर सगळ्यांनी या नक्की ना, आज लेट नाही करायचं. आता सकाळी लेट आले, सगळ्यांना सांगितले चार वाजता पाणी आला का मारायचं, मस्त ग्राउंड करू. येईल ना रे, आम्ही तिघं तिघं करू. खेळायला आले का पॅनल्टी. तर चला जाऊया आता घरी, आपली मॅच पण आहे, जाऊन फ्रेश होतो. एक वाजता मॅच लागेल. मित्रांनो ही बघा आपली माती पण पाडली, हीच माती आपल्याला घेऊन जायची आहे ग्राउंडवर. फक्त जे सी बी आलं पाहिजेत, जे सी बी खराब झालं ना आता. ही घेऊन जाऊ आपण मस्तपैकी. ग्राउंड एकदम कडक बनवायचं आहे आपल्याला ह्या वर्षी पण. ही बघा आपली आलो आहे आम्ही तीन चार जण, पण आपली माणसं वाढली आता सहा झाली.
फ्रेश झालं जस्ट. तर आता वाजल्यात बारा. तर आता मी जेवतो का, आम्हाला जायचं आहे लवकरच. मी मॅच तर बघितलं, बघूया काय भाजी बनवल्यात. उपल्या आहेत उपल्या मस्त. चला जेवतो, तुम्ही पण आहे जेवायला, नंतर भेटतो. मित्रांनो या जेवायला मस्त तारक मेहता बघत जेवायची मजाच वेगळी आहे. चला जेवतो मी आता. घालतो मस्त. तयारी तर करायला लागेल, खेळता येत नाही मला काय जास्ती, पण एक म्हणजे प्रॉपर गेलेलं बरं ना स्पोर्ट्समॅन सारखं. शूज पण माखल्यात पण धुवायला टाइम नाही. बघ आपली माणसं कशी रेडी होऊन आल्यात सगळी. मॅजिक काय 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 नाही तुझं. चला शूज वगैरे घातली आपली, आता आपण निघू खेळायला. ओ छान.
हम्म हो का बाबा बरोबर कुठे.
ओ ओ षटकार. ओ हे नो बॉल. ओ छक्का. पहिला चेंडू. ओ चेंडू.
काय
चला मित्रांनो आपली माणसं आलेली आहेत सगळी, जाऊया आपण. आज पण थोडी लेट जमते, आमची अकरा होतात, ती अकरा आल्यात आता. ही बघा, चला आपण निघूया आता. जाते खेळने के लिए. लास्ट टाइम पण इथेच जमलेलो, आज पण इथेच आहेत. तर चला जाऊया, भेटू आपण ग्राउंडवर डायरेक्ट. बघा पोहोचलो जस्ट ग्राउंडवर आता. ते बघा मॅच चालू आहे आता. आमची लागायला टाइम आहे अजूनही. बघा आपली गायत्री माता एक नंबर दिसते मंदिर. तर चला आमची मॅच लागेल तेव्हा दाखवतो तुम्हाला. अजून टाइम आहे मॅच लागायला. कासव कासवात घर बनवलं यांनी. का कछवा हम्म तलून टाकू याला. का वाटलं बॉलिंग दिली तर काय या- याला बॉलिंग दिली. कौरी पिली. हा मस्त. मॅच तर लागली नाही अजून, मजा सुरू केली आणि अगोदर अडतीस का नाही अडतीस. खांडीचा बँड वाघ बँड.
काही सांगितलं पडलं बघ.
भाऊ कोणता बँड आहे? वाघ बँड आहे.
नाही मुर्मीकर.
मुरमीकर नाही, हे बघ आमची कासवाचा हे बनवले आम्ही. कासव स्टँड आहे आमचा, कासवाची झोपडी. पिवला कासव बघितला का तुम्ही? हे बघ पिवला कासव.
आणि आपले देवीचं मंदिर.
गायत्री मंदिर टेंभी खोरावे ऍड ओ ए कांडींचा बँड. तर चला मित्रांनो, आता आपली मॅच लागली, आपण जाऊ आता फिल्डिंगला, बघू किती रन काढतात ते. तर चला टाटा बाय बाय, जातो.
नीट खेळ.
मित्रांनो, आम्ही हरलो ना, आता थंडा पितो.
शर्म करो भगवान.
व्लॉग बनवणार नाही आता, व्लॉग बनवला का आम्ही हरतो. हे बघा, प्रत्येक वेळी हरतो दुसऱ्या राऊंडला. चला आता आम्ही जातो ग्राउंड बनवायला, थंड वगैरे पितो आणि काय करणार. नाही बघ जावाई पाडा बँड दाखवा, हाय करा. चला आता थंडा पितो. ए काय रे जावाई पाडा डीजे
पाखरा
ये पाखरू का गेले तुम्ही?
आजाद केला तुला माय मुले आजच्या कमांडर या या या
तुझ्या मुले अडलवलं. मित्रांनो, गायत्री स्पोर्ट्सचा बँड आहे. पहिलं गाणं म्हणजे देवाचं आम्ही सॉन्ग घेतो, तुम्ही ऐका, तुम्हाला नक्की आवडेल. आम्ही हरलो त्याबद्दल आम्ही गाणी तरी बोलतोय.
मी पहिल्या
चला रे, चालू करा.
तो चलिए शुरू करते हैं.
देवा सुख करता तुझं दुःख करता. बीट्स आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज या रॉकी ग्रुप मैदानावर आलेले आहेत आपल्या भेटीसाठी सिंगर बंटी करत, तसेच साईड सिंगर अश्विन पाटील आणि आदित्य पांचोले आपल्या खास भेटीसाठी. चला लाईव्ह ऑर्केस्ट्रा एकदा पुन्हा.
एक
मी निघालो.
येता का
तुम्ही येता का? ए दारला बोलावलं गेली कान आज मला मी निघालो, तुम्ही येता का?
त्याला म्हणतात धावशील का? आता तरी देवा मला पावशील का?
त्याला म्हणतात धावशील का? चोरी करून चोर दूर पळतो,
संशयानं गरीबाला मार मिळतो.
चला, आज आमचा काटा करला, आम्ही निघतो.
जाम गाणी मी बोललो बरं.
श्याम गाणी मी बोललो. अरे मागे बघ ना, अरे जरा हाय कर जरा आपल्या पब्लिकला.
अरे अरे मागे बघ ना बाबा, चाललो आम्ही घरी बरं.
चाललो आम्ही. हा.
हे बघा चाय वगैरे पिला, डायरेक्ट ग्राउंडवर नाही बघ काय काम खोदायचं काम घेतलं आम्ही. माती आम्हाला ग्राउंडवर पोहोचवायचे आहेत. आम्ही आता नेतो स्कूटीने, दोन तीन फेऱ्या झाल्या, अजून भरतो.
भजन बोला रेडी झाले नाही.
हा हा भजन आम्ही सॉन्ग बोलले, तुम्ही बघितलेच असतील. तर चला आता आम्ही ग्राउंडवर पोहोचतो, आम्हाला जास्त काही माती लागणार नाही, पाणी पण येईल आमचं आता. तर चला भरतो जरा, यांना हेल्प करतो. ग्राउंडवर पोहोचलो आणि हे बघा आमची माणसं काम चालू पण केले. अरे फोन केले आता. ते बघा आता काम चालू केले, पण पाणीवाले बोलतो लाईट गेले, तर पाणी सुद्धा येणार नाही. बघा आपल्या टाके पण खाली आहेत. तर बघूया लाईट आली का मग सुरू करू आपलं काम. पाणी आला की तोपर्यंत दुसरं काय बाहेरचं काम आहे ते करून घेतो. सकाळपेक्षा आता पोरं जरा जास्त आहेत, असे असले का जरा बरं वाटते काम करायला. तर चला जरा काम करतो थोडं. तर बघा काम किती जोरदार चालू आहे आपल्या ग्राउंडसाठी. तुम्हाला वाटतं मॅच बनवण्यासाठी सोपं आहे, पण त्यासाठी किती मेहनत करावी लागते ते बघा. ग्राउंड बनवण्यासाठी आपली पोरं सगळी लागला, एकदम जोरदार काम चालू आहे. बघूया ना आता किती अजून टेम्पो यायचा आहे, तो भरायचा आहे, पाणी येणार आहे तो खाली करायचा आहे. भरपूर काम आहे अजून. ते माती पाडतो पहिल्या, नंतर जातो. मग नंतर आपलं टुर्नामेंट सव्वीस जानेवारी फर्स्ट डे आहे आपल्या टुर्नामेंटचा. तर चला आता माती पाडतो ही.
आणि आमचं काम चालू आहे आता जोरशोरात. टेम्पो आलाय आमचा.
काय अरे काय नाही बेटा, या कामाला या कामाला ग्राउंड करायचं म्हणजे बेकार काम आहे. चला पण ते वाटती पडते आमचं. हा मग काय करू, येऊ का खाली?
हिनं टाका ती फेका फेक ना करू गोटी.
नाव घेऊ पोरी राहू नको अरे. तर मित्रांनो हे बघा टेम्पो भरून आता आम्ही ग्राउंडवर आणता आणता कालोख झाला, डायरेक्ट कालोख पडला ग्राउंड आणता आणता. आणि हे बघा माती आता खाली करायला लावले. हा बघा आपला टेम्पो सगळे लागलात कामाला, टेम्पो खाली करतो. नंतर नंतर आता काय वडापाव आणायला गेलो म्हणून मी काय व्हिडिओ बनवला नाही. आता चला हे खाली करतो आणि वडापाव वगैरे खातो ना घरी जातो. खूप टाइम झाला आम्ही आल्यात. तर हे बघा ग्राउंड, आ धूल बघा किती उडते.
हे दाखला करच्या साप थकल्या. याने काही काम नाही केलं पण बोलतोय. बघा खरं काम हे करतात सगळी. चला चला आता जरा आम्ही काम करतो ना, वडापाव खातो. चला मित्रांनो, हे बघा आता आम्ही सगळं काम वगैरे करून आलो. आपले मिलिंद भाई वगैरे पोहोचले घरी. तर चला आता आम्ही जातो घरी. आमचं सामान आणले ज्यांचं त्यांचं पोचवतो. हे सामान पोचव रे याचं, हे सामान पोचव याचं. तर चला आता आम्ही जातो घरी. हे सूरज भाई इथे ना, सूरज भाई. तर चला, हे कालू बाय बाय कर ना, कालू बाय. हा चला टाटा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.